भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. SHREE SWAMI SAMARTH. भाग 86वा. त्रिपुरी पौर्णिमेचे टिपूर चांदणे भीमेच्या खळाळत्या प्रवाहावर पसरले होते. सर्वत्र नीरव शांतता होती. स्वामी एकटेच काठावर उभे होते. डावा हात कमरेवर ठेवून भीमेवर पसरलेल्या लख्ख पिठूर चांदण्याकडे स्वामी निरखून पाहत होते. त्या चांदण्याकडे पाहताना स्वामींना हिमालयातील शिखरे आठवली. हिमालयातले दिवस आठवले. गंगेचा प्रवाह आठवला. स्वामी आठवणींमध्ये रममाण झाले होते. मध्यरात्रीची वेळ होती. रावळातला विठोबा विटेवरून उतरला. भीमेच्या काठावर आला आणि स्वामींच्या शेजारी येऊन उभा राहिला. रखुमाईसुद्धा विटेवरून उतरली आणि भीमेच्या काठावर येऊन स्वामींच्या शेजारी उभी राहिली. भीमेच्या प्रवाहात उतरलेले चांदणे काठावर आले आणि स्वामींच्या चरणांना चांदण्यांनी स्पर्श केला. विठ्ठल रखुमाई आणि स्वामी भीमेच्या काठावर उभे आहेत ही बातमी आपोआप पंढरपूरभर पसरली आणि गाव तेथे लोटला. ते अपूर्व दृश्य डोळे भरून पाहू लागला. अचानक कृष्णपावा घुमू लागला आणि सर्व गावकऱ्यांनी ह्या तिघांभोवती आनंद नृत्याचा फेर धरला. गावकरी बेभान होऊन नाचू लागले. पहाट कधी झाली कुणालाच कळले नाही. नृत्य जेव्हा थांबले तेव्हा गावकऱ्यांच्या लक्षात आले की स्वामी अदृश्य झाले आहेत. विठोबा रखुमाई रावळात परतले आहेत. चमत्कार फक्त एवढाच घडला होता की विठोबा रखुमाईच्या गळ्यातले हार तिथेच पडले होते आणि स्वामींची पावले वाळवंटात उमटली होती. लोक स्वामींच्या पावलांचा मागोवा घेत चालू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की ही पावले मोहोळ गावाच्या दिशेने पडली होती. उमटलेल्या प्रत्येक पावलात पाणी होते. त्या पाण्यात उगवणाऱ्या सूर्यबिंबाचे प्रतिबिंब पडले होते. लोकांच्या लक्षात आले की स्वामी पंढरपुराहून निश्चित मोहोळला गेले आहेत. ज्याला स्वामींच्या कृपेने पाय फुटले होते तो त्या पावलांच्या दिशेने स्वामींचा वेध घेत निघाला. तेव्हा त्याच्या मुखात एकच मंत्र निनादत होता, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तो वारकरी होता. स्वामींच्या प्रेमात तो चिंब भिजला होता. SHREE SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH. SHREE SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH.